नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण योजना आणि त्या संदर्भातील नवीन आलेल्या अपडेट्सबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. ही योजना विशेषतः गरजू आणि पात्र महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी डिझाईन केलेली आहे, म्हणजे बनवण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना स्वावलंबी आणि सशक्त बनण्याची संधी मिळते. या योजनेचा मुख्य उद्देश आहे समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिलांना नियमित आर्थिक सहायता मिळणे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी बळ मिळेल. राज्य सरकारने या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत आणि त्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत आर्थिक मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. राज्य सरकारने वारंवार स्पष्ट केलं आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या पात्र महिलांना कोणत्याही परिस्थितीत वगळलं जाणार नाही. या योजनेसंबंधी 16 ऑगस्टला अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मधात स्किप करू नका. तर ज्या महिला योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात त्यांना त्यांचा हक्काचा आर्थिक लाभ निश्चितपणे मिळेल आणि कोणत्याही कारणास्तव त्यांना त्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही. सरकारने याबाबत ठामपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही महिलेवर अन्याय होणार नाही. योजनेची अंमलबजावणी अत्यंत पारदर्शक आणि न्याय पद्धतीने होत आहे, ज्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थ्याला तिचा हक्क मिळेल आणि याची खात्री सरकारने दिलेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, त्याच्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. त्यांना असा संशय यायला लागला आहे की त्यांचं नाव तर या पडताळणीमध्ये सरकार रद्द करणार नाही, पण काळजी करू नका. आता ही जी प्रक्रिया आहे पडताळणीची ती अत्यंत काळजीपूर्वक आणि बारकाईने पार पाडली जात आहे. राज्य सरकारने ठामपणे सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र असलेल्या प्रत्येक महिलेला तिच्या हक्काचा आर्थिक लाभ मिळेलच, यापासून त्या वंचित राहणार नाही. ही योजना गरजू महिलांना आर्थिक सक्षमीकरण देते आणि त्याची अंमलबजावणी पूर्णपणे पारदर्शक आणि न्याय पद्धतीने होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुमचं नाव या योजनेतून वगळलं जाणार नाही. आता यासाठी सरकारने प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना लाभार्थ्यांचा डेटा पाठवला आहे. हा डेटा अत्यंत बारकाईने आणि काळजीपूर्वक तपासला जात आहे. ही प्रक्रिया स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि इतर अधिकाऱ्यांच्या सहभागाने पूर्ण केली जात आहे की जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्याची माहिती योग्यरित्या तपासली जाईल, कोणतीही चूक होणार नाही. सध्या हा डेटा प्राथमिक स्वरूपात आहे, म्हणजेच तो अंतिम नाही आणि त्यात अजून सुधारणा होऊ शकते. डेटामध्ये जर काही त्रुटी असल्या तर त्या लगेच सुधारल्या जातील आणि खऱ्या पात्र लाभार्थी लाडकी बहिणींना त्यांच्या हक्काचा पैसा मिळेल. सरकारचा उद्देश आहे की या योजनेचा लाभ केवळ गरजू आणि पात्र महिलांपर्यंतच पोहोचावा आणि यासाठी ही सखोल तपासणी अत्यंत महत्त्वाची आहे. आता यासंबंधी आपण जर उदाहरणच घ्यायचं झालं तर काही महिलांनी स्वतःच्या नावावर बँक खातं नसल्याने कुटुंबातील अन्य व्यक्तीच्या खात्याची माहिती दिली आहे. अशा परिस्थितीत त्यांची पात्रता पुन्हा तपासली जाणार आहे. पहा लाडक्या बहिणींनो, 16 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेसंबंधी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या अपडेटमध्ये आत्तापर्यंतची सगळ्यात महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे की गरजू आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंतच कशा पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळेल याच्या संबंधी ही अपडेट आहे. आता लाडक्या बहिणींचे जेही डॉक्युमेंट्स आहे ते सरकारकडून तपासल्या जात आहे. आता या तपासणीचा म्हणजे पडताळणीचा उद्देश काय, तर सरकारचा मुख्य उद्देश आहे की ही योजना खऱ्या गरजू महिलांपर्यंत पोहोचावी आणि चुकीच्या व्यक्तींना लाभ मिळू नये म्हणूनच गाव पातळीवर घराघरात अंगणवाडी सेविका आणि स्थानिक अधिकारी पडताळणी करत आहे. या प्रक्रियेत काही महिला अपात्र ठरू शकतात. आता उदाहरण जर घ्यायचं झालं, जर महिलांचं उत्पन्न योजनेच्या निकषांपेक्षा जास्त आहे किंवा त्या आधीच इतर योजनांचा लाभ घेतात, सरकारी योजनांचा लाभ घेत असतील तर त्या या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. आता लाडक्या बहीण योजनेसोबत नमो शेतकरी योजनेचा समन्वय कशा पद्धतीने साधला जात आहे याच्याबद्दल सुद्धा तुम्ही माहिती घ्या. ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. जानेवारीत सरकारला नमो शेतकरी योजनेचा डेटा मिळाला. या योजनेतून काही महिलांना आधीच 1000 रुपये मिळत होते. पहा लाडक्या बहिणींनो, या योजनेतून काही महिलांना आधीच 1000 रुपये मिळत होते. त्यामुळे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून 1500 ऐवजी फक्त 500 रुपये अतिरिक्त देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे एकूण रक्कम संतुलित राहील, म्हणजे लाभार्थ्यांना 1500 रुपयेच भेटतील आणि कोणालाही जास्त लाभ भेटणार नाही. म्हणजे नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये आणि लाडक्या बहीण योजनेतून 1500 रुपये अशा पद्धतीचं आता कोणतंही काम सरकारकडून होणार नाही. जर नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये भेटत असतील तर लाडक्या बहीण योजनेतून फक्त 500 रुपये भेटतील. अशा पद्धतीने सगळ्याच महिलांना 1500 रुपये भेटतील. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाची भूमिका, यामध्ये माहिती आणि तंत्रज्ञान विभाग म्हणजे टेक्नॉलॉजीचं काय काम आहे. आता तुम्ही म्हणाल टेक्नॉलॉजी या योजनेमध्ये काय काम करते, तर ते तुम्हाला आता पुढे समजेलच. पहा लाडक्या बहिणींनो, माहिती व तंत्रज्ञान विभागाने सरकारला सुमारे 26 लाख महिलांचा डेटा दिला आहे. या डेटाची पडताळणी सध्या सुरू आहे. ही प्रक्रिया गाव पातळीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि स्थानिक अधिकाऱ्यांच्या मदतीने होत आहे. सर्व लाभार्थ्यांना आवाहन आहे की जेव्हा अंगणवाडी सेविका तुमच्या घरी पडताळणीसाठी येतील तेव्हा त्यांना पूर्ण सहायता करा. ही योजना फक्त गरजू महिलांसाठी आहे आणि चुकीचा लाभ घेणाऱ्यांना रोखण्यासाठी ही तपासणी अतिशय महत्त्वाची आहे. आता यामध्ये एक उदाहरण सरकारकडून देण्यात आलं आहे, ते उदाहरण आहे रायगड जिल्ह्याचं. पहा लाडक्या बहिणींनो, रायगड जिल्ह्यात सध्या 60,000 अर्ज तात्पुरते थांबवण्यात आले आहेत. पहा, रायगड जिल्ह्यामध्ये पडताळणीमध्ये 60,000 अर्ज थांबवण्यात आलेले आहे सरकारकडनं. आता यामुळे काही बहिणी घाबरल्या, पण यामध्ये घाबरण्याचं काहीच कारण नाही. तपासणीनंतर पात्र अर्जदारांना त्यांचा लाभ नक्कीच मिळेल. जर लाडक्या बहिणी पात्र असतील तर त्यांना पैसा नक्कीच मिळेल. जुलै आणि ऑगस्ट हप्त्याची माहिती सुद्धा सरकारकडून आलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता म्हणजे 13वा हप्ता ज्यांना मिळाला नव्हता त्याच्याबद्दल ही अपडेट आहे. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर म्हणजेच 9 ऑगस्ट 2025 रोजी अनेक महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणीचा पैसा जमा झाला. जर तुम्हाला हप्ता मिळाला असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही महिलांनी असंही सांगितलं आहे की त्यांना जून महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. याबाबत पुढील अपडेट्स आपण लवकरच पाहणार आहोत. आता ऑगस्टच्या हप्त्याचं काय? तुम्ही म्हणाल ऑगस्टच्या हप्त्याचं काय? तुम्ही जुलैच्या हप्त्याचं सांगितलं, काहींना भेटला काहींना भेटला नाही. तर ऑगस्टच्या हप्त्याचं काय? ऑगस्ट महिन्याचा हप्ता गणेशोत्सवाच्या काळात म्हणजेच ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही, पण जर का हप्ता ऑगस्टच्या शेवटी मिळाला नाही तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तो तुमच्या खात्यात येऊ शकतो. मागील अनुभव पाहता एप्रिलचा हप्ता मेमध्ये, मेचा जूनमध्ये आणि जूनचा जुलैमध्ये आणि जुलैचा हप्ता ऑगस्टच्या सुरुवातीला मिळाला आहे. म्हणजेच हप्ते काहीसे उशिराने येत आहेत, पण ते नक्कीच मिळतात. हप्ता मिळत नाही अशातला भागच नाही लाडक्या बहिणींनो. याबाबत मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची घोषणा केली आहे. आता ती घोषणा काय, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे की लाडकी बहीण योजनेच्या सध्याचा 1,500 रुपयांचा लाभ लवकरच वाढवला जाणार आहे. शिवाय ही योजना पुढील 5 वर्षे कायमस्वरूपी राहील असं त्यांनी जाहीर केलं आहे. ही खरोखरच महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता या तपासणीबद्दल काहींच्या मनात संभ्रम आहे. सध्या योजनेच्या फेरतपासणीमुळे काही महिलांच्या मनात गोंधळ उडालेला आहे. सुमारे 27,30,000 महिलांचे हप्ते तात्पुरते थांबवण्यात आले आहेत. त्यामुळे महिला वर्गामध्ये काळजीचं वातावरण आहे. यामुळे अनेक जणी चिंतेत आहेत. पहा लाडक्या बहिणींनो, 27,30,000 महिलांचे हप्ते तात्पुरते थांबवण्यात आलेले आहेत. पण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की हा डेटा फक्त प्राथमिक स्वरूपाचा आहे. यातून अनेक महिला पुन्हा पात्र ठरू शकतात. म्हणूनच कोणत्याही पात्र महिलांना घाबरण्याचं काहीच कारण नाही. पडताळणी पूर्ण झाल्यावर तुमच्या हक्काचा हप्ता तुमच्या खात्यात नक्कीच जमा होईल. आता काही महिलांचे हप्ते का थांबले याचं कारण सुद्धा जाणून घ्या. काही महिलांचे हप्ते थांबण्यामागे वेगवेगळी कारणं आहेत, जसं की काही महिला इतर सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत, त्यामुळे त्यांचे हप्ते थांबले. एकाच कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि त्यांचे हप्ते थांबले. काही महिला या चारचाकी वाहनात फिरतात आणि त्यांचं उत्पन्न जास्त आहे म्हणून त्यांना लाभ भेटणार नाही. तर काहींच्या कुटुंबात सरकारी कर्मचारी आहेत किंवा त्या इन्कम टॅक्स भरतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना लाभ भेटणार नाही. या सर्व कारणांमुळे त्यांचे अर्ज तात्पुरते बाद करण्यात आलेले आहेत. त्यांना योजनेचा लाभ आता भेटणार नाही. पण ज्या खरोखर पात्र आहेत त्यांना पुन्हा संधी मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल, तुमचा जर अर्ज बाद झालेला आहे, तुमचं नाव योजनेतून काढून टाकण्यात आलेलं आहे, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं, कुठे तक्रार करायची, तर त्याबद्दल सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे. जर तुमचा हप्ता थांबला असेल आणि तुम्ही पात्र असाल तर खालील पर्यायांचा विचार करा. पहा, जर सरकारने चुकून तुम्हाला अपात्र घोषित केलं असेल तरी सुद्धा तुम्ही खालील पर्यायांचा विचार करून पुन्हा पात्रता मिळवू शकता. आता यामध्ये पहिलं आहे लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्ही कंप्लेंट दाखल करा. दुसरं आहे, तुमच्या तालुका किंवा जिल्हा स्तरावरील महिला आणि बाल विकास विभागाच्या कार्यालयात तात्काळ संपर्क साधा. योग्य कागदपत्र सादर केल्यास तुमचा लाभ पुन्हा सुरू होऊ शकतो. आता पडताळणीचे काही महत्त्वाचे नियम आहेत ते सुद्धा जाणून घ्या. तपासणी जुन्या नियमानुसारच होणार आहे. जे निकष आधी ठरवले आहेत त्यानुसारच तपासणी होईल. नवीन नियम लागू होणार नाहीत. आता हे निकष कोणते आहेत? तर एका कुटुंबात जास्तीत जास्त 2 महिला लाभ घेऊ शकतात. कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावं. उत्पन्न ठराविक मर्यादेत असावं. कुटुंबात सरकारी कर्मचारी नसावा. कोणीही इन्कम टॅक्स भरत नसावा. या निकषानुसारच अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन तपासणी करतील. सध्या 26 लाख महिलांचा डेटा तपासला जात आहे आणि यातून अनेक महिलांना याचा लाभ मिळालेला आहे किंवा मिळणार आहे. सध्या योजनेची स्थिती काय आहे लाडक्या बहिणींनो, सध्या योजनेची काय स्थिती आहे सुद्धा तुम्ही जाणून घ्या. हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेत सध्या सुमारे 2.5 कोटी लाभार्थी आहेत. 2.5 कोटी महिलांना याचा लाभ मिळतोय. यापैकी 27,30,000 महिलांचे हप्ते तात्पुरते थांबवण्यात आले आहेत, पण याचा अर्थ त्यांना पूर्णपणे अपात्र ठरवलं आहे अशातला भाग नाही. पडताळणीनंतर पात्र ठरणाऱ्या महिलांचा लाभ पुन्हा सुरू होईल. आता पुढे काय करायचं? महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी खात्री दिली आहे की पात्र महिलांवर कोणताही अन्याय होणार नाही. सध्या पडताळणी सुरू आहे आणि लवकरच सर्व पात्र महिलांना त्यांचा हप्ता मिळेल. ऑगस्ट महिन्याचा हप्ता गणेशोत्सवाच्या काळात किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी आवाहन केलंय सरकारने. जर तुम्हाला जुलैचा हप्ता मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमचा हप्ता थांबला असेल तर वर दिलेल्या पर्यायांचा वापर करून तुम्ही तक्रार नोंदवू शकता. योजनेच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. जर तुमच्या आजूबाजूला लाडक्या बहिणी असतील, त्या या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना शेअर करा आणि त्यांना सतर्क करा. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने 16 ऑगस्टचा अतिशय महत्त्वाचा अपडेट सरकारने लाडक्या बहिणींसाठी दिलेला आहे. धन्यवाद.